नमस्कार, मी डॉक्टर कीर्ती. चेहऱ्यावर सुरकुत्या पडणे, केस गळणे यांसारख्या समस्या आजकाल खूप वाढत आहेत. म्हणजे एजिंग प्रोसेस जी आहे ती आजकाल खूप कमी वयात दिसून येत आहे आणि केस गळणे हे तर शाळेतील मुलांपासूनच दिसून येते. त्यासाठी नेहमी गोळ्याच घेणे हे उपाय नाही आहे, कारण की हे सर्व जे आपल्या शरीरात घडतात म्हणजे केस गळणे किंवा सुरकुत्या पडणे हे आपल्या खाण्यातून, आहारविहारातूनच चुकीचं घडल्यामुळे होत आहे. आणि म्हणूनच आहारात छोटासा बदल किंवा एखादा ॲडिशनल करायचं जे की ज्यामुळे त्याचे आपले सोर्सेस म्हणजे जे केसांच्या वाढीसाठी पौष्टिक असतात, जे आपले सुरकुत्या पडू नये म्हणून पौष्टिक असतात, असे जर घटक तुम्ही घेतले तर निश्चितच खूप छान फरक पडतो. आणि त्यासाठी मी या व्हिडिओमध्ये एक ज्यूस सांगणार आहे, तो एकदम साधा, सरळ आणि सोपा उपाय आहे. तर तो ज्यूस म्हणजे आवळा, कढीपत्ता आणि कोरफड यांचा ज्यूस. परंतु हा ज्यूस घेण्याआधी तज्ज्ञ वैद्यांचा सल्ला जरूर घ्यावा. तर आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी असतं, जे ऑरेंज म्हणजे संत्र्यापेक्षा अधिक असतं आणि जे केसांसाठी किंवा चेहऱ्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. दुसरं म्हणजे कोरफड. कोरफड ही हायड्रेटिंग म्हणजे काय, आपल्याला मऊपणा आणण्यासाठी मदत करते. आणि तिसरं म्हणजे कढीपत्ता. कढीपत्तामध्ये अमायनो ॲसिड्स, आयर्न असतं, जे हेअरफॉल ज्यांचे म्हणजे केस जास्त गळतात त्यांच्यासाठी खूप उपयुक्त, केस गळणं कमी करतं. अशा पद्धतीने या तीन ह्याचा ज्यूस तुम्ही नियमित सेवन केला तर खूप छान रिझल्ट्स तुम्हाला मिळतील. नक्की करून पहा, परंतु डॉक्टरच्या सल्ल्यानेच. Thank you.